नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया स्पष्टीकरण. महाराष्ट्र शासन राज्य शासकीय कर्मचारी यांच्यासाठी आली आनंदाची बातमी. अखेर जी आर निर्गमित दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांना आली आनंदाची बातमी. आता शासकीय कर्मचाऱ्यांना मिळणार हा लाभ, कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. कर्मचाऱ्यांना कोणता लाभ मिळणार आहे या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. शासकीय कर्मचारी यांना वैयक्तिक कर्जे अग्रिमे मंजूर करण्याबाबत शासन निर्णय जी आर निर्गमित अकरा मार्च दोन हजार पंचवीस. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. शासकीय कर्मचारी यांना वैयक्तिक कर्ज अग्रिमे मंजूर करण्याबाबत विधी व न्याय विभागामार्फत दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की अटी व शर्तीचे पालन करणारे अधिकारी व कर्मचारी यांना वैयक्तिक कर्ज अग्रिमे मंजूर करण्यात आले आहेत आणि यानुसार कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना सेवानिवृत्तीचे दिनांक लक्षात घेऊन अधिकारी कर्मचारी अग्रिमे मंजूर आदेश काढण्यात यावे असे नमूद करण्यात आले आहे. तर सदर अग्रिमे अर्जदाराने त्याच कारणासाठी वापरल्याच्या प्रमाणपत्राची एक प्रत संबंधित कार्यालयाने संबंधित कर्मचाऱ्याकडून प्राप्त करून घेण्याचे निर्देश देण्यात आले असून वित्त विभाग वित्त विभाग शासन निर्णय दिनांक तीन दोन दोन हजार बारा मधील तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदर शासन निर्णयात नमूद अधिकारी कर्मचारी यांना संगणक खरेदी खरेदी करिता वैयक्तिक अग्रिम मंजूर करण्यात आले आहे. यामध्ये किमान वीस हजार ते कमाल ऐंशी हजार रुपये एवढ्या मर्यादित अग्रिमे मंजूर करण्यात आलेली आहेत. अधिकारी आणि कर्मचारी खरेदी करणार असलेल्या संगणकाची किंमत ही प्रमाणित अग्रिमापेक्षा कमी असल्यास संगणक संगणकाच्या किमतीत इतकेच अर्जदारास अग्रिम मंजूर करण्यात यावे, तसेच शासनास त्वरित कळवण्यात यावे असेही निर्देश देण्यात आले आहेत. आणि संदर्भित शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी इथे ही लिंक दिली आहे. ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, तेथून पीडीएफ पण घेऊ शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.